अंकशास्त्रावरून बिझनेसमॅन म्हणजे व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी तुम्ही काय सांगू शकता?
अरे, ह्यांना तर काही एंडच नाही आहे. I love people जे स्टार्टअप्स करतायत, business करतायत, because तुम्ही तिकडे किती ग्रो होऊ शकतात त्याचा काही अंदाजा नाही आहे. तिकडे ग्रो व्हायला 2-3 टिप्स. जर तुम्ही स्वतः 1, 3, 5, 6ला नाही जन्मले आहोत तर तुमची वाईफ, तुमचा भाऊ, तुमची आजी, तुमचे मोठे 18 इयर्सचे मुलं असणार, जे पण तुमच्या लाईफमध्ये 1, 3, 5, 6 आहे त्यांना पार्टनर घेऊन तुम्ही business स्टार्ट करा. एकदा 1, 3, 5, 6 आपले पार्टनर आहे, business will boom. Second गोष्टी तुम्हाला करायची आहे, तिरुपती बालाजीला पार्टनर करायचं आहे. तिरुपती बालाजीकडे तुम्हाला माहिती आहे कलयुगमध्ये किती पैसे जात आहेत. So he knows how to attract money. तर एकदा ते आपले पार्टनर आहे, नो लुकिंग बॅक. मी सिंधी आहे, सगळ्यांना सांगते 1% करा. तुम्हाला जास्त करायचं जास्त करा, पण ॲटलिस्ट 1% त्यांना पार्टनर करा.